हासूड वापरला तर या ठिकाणी कायद्यानं गुन्हा म्हणलं जात आहे आणि तोच हसूळ माणसाला आता वापरायला आहे अर्धा तास झाला सुटला सुटला क्रमांक एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये सहा जण पाहतात सहा गाड्या मध्ये लढत आहे सुंदर अशा गाड्या पाहतात इकडं दोन नंबर तासावरती पंढरपूरकरांची गाडी आणि तिकडे पड्याल विसापूरकरांची गाडी अतिशय सुंदर अशी गाडी आणि कार्तिक ची गाडी अतिशय सुंदर आणि छोट्याच निर्वाद वस्वक गड़ीक। गड़ीक। चा निकाल एकेदचा निकाल तास क्रमांक पाच व धावली गाडी श्री रामेश्वर बसला वर्ष जंजीर कंपनी इसापूर या गाडीचा एक नंबर आला विजयावरील गाडी मालकाचं त्यावरती असलेल्या छोट्या रेवर कोरायकरांचा हार्दिक अभिनंदन सुंदर सिगारी पाल उजरा पाला नाथसाहेब प्रसन्न मोहित शर्जुमा सुजगाव सचिन शेटकर चौले आणि या ठिकाणी संतजी सावके सुजगाव यांचा भकास आणि त्याच्या जुगा लागला पाला वर जिंजार कंपनी विसापूरकरांचा या ठिकाणी कार्तिक सुंदर सिगारी पाली बक्कासुर आणि कार्तिक शिगारी सुंदर सिगारी पाहिजे